या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत की सेक्शन नाईनची केस हजबंडने केव्हा फाईल करायला पाहिजे. वाईफ नाराज होऊन माहेरी निघून गेलेली आहे, दिवसापाठोपाठ दिवस निघून जात आहेत, ती येतच नाही आणि आता तर हे स्पष्ट झाले की ती येणारच नाही. नमस्कार, मी advocate Rakesh Sontakke, justice for all मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर अशा सिच्युएशनमध्ये सर्वात पहिला उपाय हजबंडकडे असतो, जो हजबंड आपल्या वाईफला आपल्याकडे आणण्यास तयार आहे आणि त्याने सर्व प्रयत्न केलेले आहेत. वाईफ येतच नसेल तर तिला आणण्यासाठी केस फाईल करू शकतो हजबंड. जेव्हा हर प्रकारे प्रयत्न केल्यानंतर सुद्धा ती येतच नसेल, सामाजिक स्तरावर हर प्रकारे प्रयत्न त्याने केलेले असतील आणि तरी सुद्धा तो तिला ठेवण्यास तयार आहे, अशा कंडिशनमध्ये हिंदू मॅरेज ऍक्टच्या सेक्शन नाईन प्रमाणे तिला आणण्याकरिता तुम्ही केस फाईल करू शकता. परंतु ही जी पिटिशन असते यामध्ये समजून चला की तुमच्या बाजूने कोर्टाने निर्णय दिलेला आहे की वाईफने तिच्या हजबंड सोबत जाऊन राहावे, तरी सुद्धा तिला कोर्ट बाउंड नाही करू शकत की तुमच्या सोबत तिने राहावे म्हणून. म्हणजे या केसची डिक्री झाली तरी सुद्धा तिची काहीच गॅरंटी नाही की तुमच्या सोबत येईलच, कारण तिची मर्जी आहे, तिला स्वतःला वाटेल तरच ती तुमच्यासोबत राहण्याकरिता येईल, जबरदस्ती तिच्यासोबत केलीच जाऊ शकत नाही. आता ही झाली बेसिक माहिती की वाईफ जर तुमच्याकडे येत नसेल राहायला तर सेक्शन नाईनची केस तुम्ही फाईल करू शकता कोर्टामध्ये. परंतु केव्हा ही केस फाईल करायला पाहिजे हे समजून घेणे, हे माहिती असणे अत्यंत महत्वाचे आहे. अनेकदा असे होते की नवरा बायकोमध्ये कोणता तरी वाद होतो आणि पत्नीकडून कन्फर्म असते की ती तिच्या नवऱ्याकडे जाणार नाही म्हणून. तुम्ही कितीही प्रयत्न करा, ती तुमच्यासोबत राहण्यास तयार नाही आणि जबरदस्ती तर तुम्ही करूच शकत नाही. कोर्टाचा ऑर्डर झाल्यानंतर सुद्धा तुम्ही तिच्यावरती जबरदस्ती करूच शकत नाही. आता हे मॅटर पुन्हा चिघळते ती वकिलाला या केस संदर्भात भेटल्यानंतर. ती तुमच्यावर सुद्धा केस करते, कारण तिच्या वकिलालाही तिच्याकडून पैसे घ्यायचे असतात, पैसे कमवायचे असतात आणि त्यामुळे तिचे वकील तिला केस करण्याकरिता प्रोत्साहन देत असतात. इवन आम्हाला सुद्धा आमचे क्लायंट विचारत असतात की सर, आता आपण कोणती केस करायची, कोणती केस करता येईल पुढच्या पार्टीवर. परंतु हजबंड अँड वाईफच्या डिस्प्यूटमध्ये आम्ही केवळ डिफेन्स घेण्यावरच भर देत असतो, परंतु तरी सुद्धा नाईलाजास्तव आम्हाला एखादी केस करावीच लागते. आणि या केसेस सतत वर्षोनवर्षे भांडत बसण्यापेक्षा दोन्ही पार्टींमध्ये समझोता घडवून आणण्याचा आमचा प्रयत्न असतो. म्हणजे यामध्ये एकत्र या किंवा मग वेगळे व्हा, याप्रमाणे आमचे प्रयत्न असतात. यामुळे त्यांच्या जीवनाची कित्येक वर्ष जी कोर्टात केवळ बदला घेण्याच्या भावनेने टेन्शनमध्ये बर्बाद होत असतात ती वाचतात. शिवाय यामुळे त्यांच्या जीवनाचा मार्ग मोकळा होतो पुढे जाण्याकरिता.
तर असो, आता तुम्हाला माहिती असते की ती तुमच्यासोबत राहायला तयारच नाही, वेगळी होण्यास तयार आहे, पैशाची मागणी करत आहे. आता तुम्ही म्हणाल की तिला माझ्यासोबत राहायचे नाही तर ती पैशाची मागणी कसे काय करू शकते? तर तिला हा अधिकार आहे की ती तुमच्याकडून मेंटेनन्स घेऊ शकते. खरे पाहता हे कायदे त्या काळात झाले ज्या काळामध्ये स्त्रिया अशिक्षित होत्या, बेरोजगार होत्या, ज्या काळात स्त्रियांना चूल आणि मूल इथपर्यंतच मर्यादित ठेवण्यात आलेले होते आणि साहजिकच त्या अशिक्षित असल्यामुळे बेरोजगार होत्या आणि म्हणूनच त्यांच्याकरिता कायद्यामध्ये या प्रोव्हिजन्स घातल्या गेल्या. परंतु आज मात्र स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने प्रत्येक क्षेत्रात काम करत आहेत, पैसे कमवत आहेत, कोणी व्यवसाय करत आहे तर कोणी नोकरी करत आहे. म्हणजे आज परिस्थिती संपूर्ण बदललेली आहे, परंतु कायदे मात्र तसेच ठेवण्यात आलेले आहेत. त्याही पेक्षा आज हे कायदे पुरुषांचा जीव घेण्यास कारणीभूत ठरत आहेत आणि याचमुळे आपल्या देशातील वैवाहिक समाज व्यवस्था ही पूर्णतः ढासळलेली आहे. परंतु आजही आपल्या देशामध्ये अशा काही स्त्रिया आहेत ज्या आपला संसार सांभाळून सुद्धा व्यवसाय करत आहेत, नोकऱ्या करत आहेत. तर या व्हिडिओच्या अनुषंगाने आता तिला तुमच्याकडून पैसे पाहिजे आहे व तेव्हा ती तुम्हाला सोडण्यास तयार आहे, परंतु तिची डिमांड जर जास्तच असेल तर तुम्ही याकरिता निगोशिएट करा. आता ही निगोशिएशनची लास्ट स्टेज होण्यापेक्षा पहिली स्टेज सुद्धा होऊ शकते, ज्यामध्ये दोघांचाही पैसा आणि वेळ वाचू शकतो. जर दोघेही लगेच समझोत्याकरिता तयार झाले तर ते हे अतिशय दोघांकरिताही अतिशय चांगले पाऊल असेल. यापेक्षा दुसरा चांगला उपाय होऊच शकत नाही. आता इतकी चांगली इन्फॉर्मेशन जर मी तुम्हाला देतो आहे तर तुमची सुद्धा रिस्पॉन्सिबिलिटी आहे की या व्हिडिओला लाईक करण्याची, शेअर करण्याची, कॉमेंट करण्याची. आता ही झाली एक सिच्युएशन ज्यामध्ये हजबंड आपल्या वाईफला आणण्याचा प्रयत्न करतो व ती नसेल येत, परंतु तिची डिमांड जरा जास्तच आहे. यावरून हे एकदम क्लिअर आहे की तिला हजबंडकडे यायचेच नाही आहे. आता अशा सिच्युएशनमध्ये हजबंडकडे दोन ऑप्शन आहेत. एक तर त्याने डिवोर्स केस फाईल करावी, परंतु त्याची तिला नांदवण्याची प्रामाणिक इच्छा आहे तेव्हा तो सेक्शन नाईनचा सुद्धा आधार घेऊ शकतो, म्हणजे नांदवण्याची केस फाईल करू शकतो. आता तिला तर यायचे नाही, तिची डिमांड खूप जास्त आहे, यापेक्षा मग त्याने सरळ डिवोर्स केस फाईल करून ती भांडण्यास तयार असले पाहिजे. परंतु सेक्शन नाईनचा जर आधार घ्यायचे तुम्ही ठरवलेच असेल तर तिच्या डिफेन्समध्ये ती लिहिणारच आहे की तुम्ही तिला मारझोड करत होते, नेहमी शिव्या देत होते, नातेवाईकांनी हुंड्यांसाठी टोमणे मारणं व त्यांनी सुद्धा पैशांसाठी छळ केला वगैरे वगैरे असे ॲलिगेशन्स तुमच्यावरती लागल्या जाऊ शकतात. यामध्ये वेगवेगळे ॲलिगेशन्स ती लावू शकते ज्याची कल्पनाही तुम्ही केलेली नसेल. आजकाल तर तीनशे सत्याहत्तरचे ॲलिगेशन सुद्धा लावल्या जाते, सासऱ्यावर तीनशे चौपन्नचे ॲलिगेशन, इवन दिरावर बलात्काराचा सुद्धा आरोप लावायला स्त्रिया मागे पुढे पाहत नाही. इतका मिसयूज या कायद्यांचा होतो आहे. म्हणून मुलाचे लग्न होताच त्याला सेपरेट राहण्यास लावणे आज अति आवश्यक झालेले आहे. सासू सासऱ्यांची सेवा किंवा एकत्र कुटुंबात राहण्याची आवड असणाऱ्या मुली अत्यंत कमी आहेत.
तर आरोप तर कोणतेही लावले जाऊ शकतात, परंतु ते प्रूव्ह होणं, ते सिद्ध होणं हे केसच्या मेरिटवरती डिसाईड होईल. या सगळ्यांना वेळ लागत असतो. आज तुमची वाईफ माहेरी कितीही खुशीने गेली असेल, परंतु ती जेव्हा तुमच्यावरती केस करेल तेव्हा त्यामध्ये विचित्र विचित्र ॲलिगेशन्स केले जाऊ शकतात. आता तुम्ही म्हणाल तिला तर हे प्रूव्ह करावे लागेल. हो, तिला प्रूव्ह करावे लागेल, परंतु मेंटेनन्स करिता कोणतेही ॲलिगेशन प्रूव्ह करण्याची आवश्यकता नाही. इव्हन मेंटेनन्सच्या केसमध्ये काहीच प्रूव्ह करण्याची सुद्धा आवश्यकता राहत नाही. ती तुमची वाईफ आहे, ती कमवत नाही, तर तुम्हाला मेंटेनन्स द्यावेच लागेल. जोपर्यंत ती तुमची वाईफ आहे तोपर्यंत तुम्हाला मेंटेनन्स द्यावेच लागेल. कोर्टाचे एकतर्फा निर्णय सुद्धा यावरती असतात. कोर्टाचे स्त्रियांच्या बाजूनेच निर्णय मॅक्झिमम केसेसमध्ये असतात. या व्यतिरिक्त ती डोमेस्टिक व्हायलन्सची केस सुद्धा तुमच्यावरती करू शकते. तुमच्या नातेवाईकांवरती सुद्धा यामध्ये ॲलिगेशन्स लागू शकतात. या व्यतिरिक्त चारशे अठ्ठ्याण्णव ए तर ठरलेलंच आहे, तर तुमच्यावर तीन चार केसेस या होतीलच. परंतु याकरिता सेक्शन नाईनचा उपयोग कसा करायचा हे अत्यंत महत्वाचे आहे. या सेक्शन नाईन मध्ये तुम्ही बिलकुल डेट वाईज माहिती लिहायची आहे की ती अमुक तारखेला विदाऊट एनी रिझन, म्हणजे कोणत्याही चांगल्या कोणत्याही योग्य कारणाशिवाय ती तुम्हाला सोडून गेली आहे. तुमचे कोणतेही भांडण झाले नाही, तुमच्यामध्ये कुठलाही वाद झाला नाही, तुमच्या कोणत्याही नातेवाईकासोबत तिचा कोणताही वाद झाला नाही आणि याकरिता शेजारी साक्षीदार आहेत. त्यानंतर मी जेव्हा माझ्या वाईफला आणायला गेलो तेव्हा तिने माझ्यासोबत येण्यास सरळ नकार दिला. मग याकरिता ती कोणतेही कारण सांगू शकते. मग तुम्ही पुन्हा गेले तिला आणायला तेव्हा सुद्धा ती तुमच्यासोबत यायला तयारच नव्हती. तर कोणत्याही कारणाशिवाय ती माहेरी जाऊन बसली, परंतु ती येतच नाही आहे आणि ज्यामुळे मला मानसिक त्रास होतो आहे. माझा महत्वाचा वेळ सुद्धा यामध्ये खराब होत आहे. मला माझ्या कामधंद्याचे पण टेन्शन आहे. ऑफिसमध्ये सुद्धा मला टेन्शन असते. ऑफिसचे काम सुद्धा मी व्यवस्थित करू शकत नाही आहे. त्यामुळे त्या कामामध्ये माझ्या खूप चुका निघत आहेत आणि त्यामुळे मी माननीय न्यायालयापुढे आलेलो आहे. आता यामध्ये ती डेट आलेली आहे ज्या डेटला ती तुम्हाला सोडून, तुमचे घर सोडून निघून गेलेली आहे. तुमची इच्छा त्यामध्ये व्यक्त झालेली आहे. तसा तुम्ही केलेला प्रामाणिक प्रयत्न कोर्टासमोर आलेला आहे. तसेच तुम्ही कशा प्रकारे टेन्शनमध्ये आहात, त्याचा काय परिणाम होतो आहे, या तीनही गोष्टी कोर्टासमोर आलेल्या आहेत. आता तुम्ही जर हे सिद्ध करून दिले की ती कोणत्याही योग्य कारणाशिवाय, कोणत्याही कारणाशिवाय तुम्हाला सोडून गेलेली आहे, ती तुमच्यापासून वेगळी राहत आहे, ती तिच्या माहेरी राहत आहे, म्हणजे तिला तुमच्याकडे कोणताही त्रास नव्हता तरी सुद्धा ती माहेरी जाऊन बसली आहे, हेच तुम्ही जर कोर्टामध्ये सिद्ध केले तर तिला मेंटेनन्स ग्रँट होणार नाही. परंतु तुम्हाला हे सिद्ध करावे लागेल आणि कोर्टामध्ये जर हे सिद्ध झाले तर तिला मेंटेनन्स देण्याची झंझटच राहणार नाही.
परंतु सिद्ध करणे अतिशय कठीण आहे. आता ती जेव्हा फोर नाईन्टी एट ए किंवा डोमेस्टिक व्हायलन्सची केस तुमच्यावरती करेल, तेव्हा ती लेटेस्ट घटना त्यामध्ये दाखवेल. तुम्ही जी सेक्शन नाईनची केस दाखल केलेली आहे त्यामध्ये डेट आलेली आहे. तिने सांगितलेल्या घटनेमध्ये आणि या डेटमध्ये कॉन्फ्लिक्ट होईल. एखादी घटना तुमच्या विरुद्ध जर ती पोलीस स्टेशनला घेऊन गेली असेल तर आता सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शन्स प्रमाणे तुम्हाला त्यामध्ये अरेस्ट केल्या जाणार तर नाहीच. तर आता तुम्हाला सेक्शन फोर्टी वन ए चा नोटीस देतील पोलीस तुम्हाला. नवीन कायद्यानुसार सेक्शन पस्तीस प्रमाणे तुम्हाला ते नोटीस देतील आणि हे आता पोलिसांकरिता मॅन्डेटरी आहे. त्याचबरोबर पोलिसांनी आता अशा केसेसमध्ये मेडिएशन सुद्धा केले पाहिजे. येथे पुन्हा सेटलमेंटची स्टेज आली. येथे तुमचे सेटलमेंट होऊ शकते. पोलिसांसमोर सेटलमेंट नाही झाले तर कोर्टामध्ये सुद्धा सेटलमेंट होण्याचे चान्सेस असतात. कोर्टामध्ये गेल्यावर सुद्धा तुम्ही तिला प्रोत्साहन देऊ शकता सेटलमेंट करिता की मी सेक्शन नाईनची केस वापस घेतो व तू फोर नाईन्टी एट ए ची केस वापस घे. तुला माझ्यापासून वेगळे व्हायचे असेल तर मी तुला डिवोर्स देतो. आपण दोघेही डिवोर्स केस फाईल करू, परंतु जेवढे पैसे तू मागत आहे तेवढे पैसे मी तुला देऊ शकत नाही. मी तुला इतकेच पैसे देऊ शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही कोर्टामध्ये सुद्धा तिच्याशी निगोशिएट करू शकता. तिला याकरिता ॲग्री करा. तिला सांगा की तिचा सुद्धा या केसेसमध्ये वेळ जाईल, वकिलांनाही फी द्यावी लागेल. राजीखुशीने दोघेही वेगळे होऊ आणि आपले मार्ग मोकळे करू. तिला तुम्ही असे सजेशन देऊ शकता आणि लगेच कोर्टामध्ये सेक्शन तेरा बी प्रमाणे divorce case mutual divorce file करा. दोघांकरिताही म्युच्युअल डिवोर्स अत्यंत फायद्याचा आहे. परंतु तरीही ती तयार नसेल तर सेक्शन नाईन मध्ये डिफेन्स तर आहेच तुमचा आणि याच डिफेन्सचा उपयोग तुम्ही सर्व केसेसमध्ये करू शकता. सेक्शन नाईनची केस तेव्हाच करायची जेव्हा हे कन्फर्म होऊन जाते की सर्व प्रयत्न केल्यावर सुद्धा ती येणारच नाही, ती नांदायला तुमच्यासोबत तयारच नसेल. तरी सुद्धा तुम्हाला काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तेव्हा जस्टिस फॉर ऑल मध्ये आज इथेच थांबूया. Thank you so much. Take care of yourself.